तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. तर मंडळी, इकडे काय काम चाललं आहे बघा. इकडे आमची आजी आणि आई आहे.
माझा तरी नेहमीच सांगतो
तर ही काटेकरंद आहेत, त्याला इंग्लिशमध्ये लेझर याम असं बोलतात. तर त्याची आता इकडे बाडी करतात. तर एकंदरीत काय प्रोसेस आहे दाखवतो. इकडे आमची आई आहे, आजी, तर तिच्या पायाने होत नाही तरी पण ती काम करते.
काम करते.
तर इकडे रिजेस केल्या त्या बघा. तर आमच्याकडे बघायला गेलं तर पूर्ण हा कातळ भाग आहे, तर त्याच्यामध्ये कोणतेही झाड लावलं तर अजिबात होत नाही. तर थोडीशी माती होती ती अशी अर्धिंग अप करून दिला, अशी रिजेस केल्यात दोन. त्याच्यामध्ये बघाल तर हे मागच्या वर्षीचं आहे ना या,
मागच्या वर्षीचा
हे मागच्या वर्षीची काठी करंद आहेत. तर इंग्लिशमध्ये लेझर याम असं बोलतात. तर ह्याला आता मोड आलेत. तर हे ठेवले कशामध्ये बघा, जो कुंडा असतो ना भाताचा किंवा नाचणीचा, हां, तर त्याच्यामध्ये याला वर्षभर ठेवतात.
नाचणीचा
त्यानंतर त्याला असे मोड येतात आणि नंतर मग हे अशा म्हणजे साधारणतः 10 ते 15 सेंटीमीटरच्या अंतरावर याला लावायचं आहे दोन्ही बाजूने. याचे वेल थोडे उंच वाढलं की याला थोडीशी स्टेकिंग करायची आपल्याला.
गडे
गडाई, तर आमच्या लोकल भाषेमध्ये गडाई बोलतात. आणि ही एकंदरीत जो हा रिजा आहे तो याला बाडी बोलतात. तर ही सगळी आमच्या आईची मेहनत आहे, आई आणि बाबांची.
लाल बरोबर हे बघ कारंजा.
तर हा कारिंदा आहे, कारांदा बोलतो त्याला, कारांदा कारिंदा वॉटेवर. तर हा कारिंदा आहे. आणि एक आई काठी कारिंदा बघू जरासं इकडे दे. तर हा कारिंदा आहे ना तो झाडाच्या वरती लागतो, म्हणजे जी वेल आहे ना त्याच्या वरती येतात. आणि हे जे लेझर याम आहेत म्हणजे काठी कारिंदा आहेत ना ते जमिनीच्या खाली येतात, सेम टू सेम बटाट्यासारखे.
चांगला खानदान नाही ना
तर हे खायला पण मस्त लागतात, एकदम उकडवून खायचे असतात त्याला. एकदम थोडंसं मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि त्याला थोडंसं बॉईल करून खायचं. होय ना आया?
हम्म.
पडलो. हे कारिंद आहेत, कारिंदा बॉर्डर लावतो सगळ्यात दोन बाजूला दोन. इकडे एक बाडी रेडी आहे बघा.
चल बस.
इकडे बघू शकता हे टिकोमाचं झाड आहे. याला साधारणतः 1 वर्ष पूर्ण आलं आहे. आणि मी ज्यावेळी कॉलेजला होतो ना, तर त्याची ह्या बोटाच्या साईजची मी कटिंग आणली होती. 2-3 कटिंग होत्या, तर ते मी कटिंग लावली होती. इथं झाड केवढं आलं बघा, छान झालं एकदम. इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि तिकडे पुढे एक आहे. तर हा पूर्ण कातळ भाग आहे आणि याच्यामध्ये बघा असं मध्ये मध्ये ना रिजेस केलेत. ज्या ठिकाणी मातीचा भाग होता ना त्या ठिकाणी असे रिजेस करून थोडी थोडी लागवड केली. हे पण बाड्या आहेत काटे कारंद्याच्या आणि कारंद्याच्या. त्याचप्रमाणे अजून काय केलं दाखवतो. तर इकडे पण मांडव केला आहे बाबांनी आमच्या, बाबांनी म्हणजे आजोबांनी. तर बाबांनी साधारणतः 75 उलटले असेल, पण बाबांचे जे काम करायची धडपड आहे ना ते अजून देखील आहे. तर बाजूने पूर्ण स्टेकिंग केलं आहे, थोडीशी जर्मिनेशन व्हायला स्टार्ट झाले. तर काही दिवसांनी आमच्या घरगुती वापरासाठी याच्यावर भाजी रेडी होईल. पडवळ, दोडका, कारली. तर असा मांडव घातला आहे पूर्ण आणि त्याच्यावर पूर्ण ही आजनीची शिरी आहेत, मंडप सिस्टीम.
अरे मी तू त्या तुझ्या नाही ते बाजूला थेट बस भला होती नको मला भालती नाही त्याला
मागं थांब तिकडे.
इथं ठेवले तर चालेल आडवे. होय आल्यावर नको देऊ. साप किलो नाही तुम्ही रोड नाही.
जास्त करू नका.
हा.
तर प्रथमतः आपल्याला जी बाडी होती ना, जो हा बेड आहे पूर्ण तो खणून घेतला आहे, माती पूर्ण लूज करून घेतला आहे. आणि त्यानंतर हे मागच्या वर्षीचं बियाणं आहे, तर हे ह्याला मस्त की आता स्प्राऊट आला आहे, कोंब फुटले बघा. आणि हे आहे ना नाचणी किंवा भाताचा भुशामध्ये ठेवायचं वर्षभर, म्हणजे मागच्या वर्षी जे उरलेले असतात ना ते बियाणं म्हणून ठेवायचं आपल्याला. त्यानंतर इकडे आहे कारंजा लावते बॉर्डरला, ह्या बॉर्डरला एक कारंजा, त्या बॉर्डरला एक कारंजा. आणि हे लेझर याम म्हणजे जर काटीकर काय आहेत ना, काटीकरंद काय तुमच्याकडे काय हॉटेल म्हणाल ते कमेंट करून नक्की करा तुमच्याकडे काय बोलतात ते. तर ते असे दोन्ही बाजूला ह्या बेडच्या लावायचेत. तर आमची आता आया लावते, आया म्हणजे आजी, तर तिच्या पायानं होत नाही तरी पण ती हळूहळू हळूहळू सगळं करते. त्यानंतर हे जे मांडव आहे ते बाबांनी केलं आमच्या, बाबांची पण आता 75 उलटले. इकडे एक मांडव आहे, तिकडे एक मांडव आहे. तर काय होतं आहे. त्यानंतर ह्या गडाई आहेत, गडाई म्हणजे स्टेकिंग बोलतात त्याला प्रोफेशनल लँग्वेजमध्ये. तर या स्टेकिंग आहेत ना, ज्यावेळेस हे वेल वाढतील ना पूर्ण, तेव्हा त्याच्या या स्टेकिंग आहेत,
आता लावायचे, आता मोठं नाही, आता लावायचे.
जेव्हा ह्या वेल वाढते आता लावायचे लगेच,
हे आता चलतील.
हे थोडेसे वाढले ना की त्याला इकडे एक इकडे एक, हे प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक स्टेकिंग लावायचे. तर यांच्या वेलेस ना खूप वाढतात. आणि जे हे जे ट्यूबर्स आहेत ना ते आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये डेव्हलप होतात. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो कारिंदा आहे ना, हा कारिंदा आहे तो झाडाच्या वरती लागतो, म्हणजे वेलीच्या वरती वाढतो, हो ना या. आणि हे जे काठी करंदा आहेत ते जमिनीच्या खाली वाढतात, म्हणजे बटाट्यासारखे सेम टू सेम. तर या क्रॉपला जास्तीत जास्त स्टेकिंगची गरज असते. आणि वातावरण बघा पूर्ण पाऊस कमी आहे, तर कमी पावसाच्या आतमध्ये सगळं काम उरकून घ्यायचं आहे. येल येल काढ.
इकडे दोन आहेत आणि तिकडे दोन आहेत. तिकडे आमचं घर आहे आणि घराच्या बाजूलाच आहे. आणि घराच्या बाजूचा परिसर बघायला तर पूर्ण हा असा कातळ भाग आहे बघा. तर कुठे कुठे मातीचा जो भाग होता ना त्या ठिकाणी असे रेजबड केलेत.
भाज्याची माती रे.
तर मंडळी हे आम्ही फक्त घरगुती वापरासाठी करतोय. तर वेंगुर्ला साईडला ना याची खूप मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. तर तिकडचे लोकं ना याला एका व्यावसायिकदृष्ट्या बघतात, तर तिकडे विकतात ते लोकं सगळे.
आणू का विकता? आणू का विकता?
तर आमची आई पण थोडी थोडीशी विकते.
70 रुपये किलो.
70 रुपये किलो सध्याचा रेट आहे मंडळी.
आ
70 रुपये किलो आहे.
समजत नाही की नाही तरी का.
तर वरचा जो भाग आहे ना तो भाजून घेतला आहे शेणीने. शेवाळ आहे कातलावरचं. पाऊस आला. झालं. हा पण एका लेझर यामचा प्रकार आहे काटी करंदाचा. त्याचा जो कोंब आहे ना तो कसा बघा गुलाबी आहे आणि याचा जो आतला जो भाग आहे ना तो शिजवल्यानंतर पूर्ण गुलाबी गुलाबी होतो आणि हा खायला सगळ्यात मस्त लागतो. आणि मगाशी जो दाखवला ना तो आतून पूर्ण बटाट्यासारखा असतो, सेम टू सेम. तर मला तरी हा आवडतो. तर आईला सजेस्ट केलं की हा लाव. तर ह्या मांडव बाबांनी केला आहे, तो मांडव बाबांनी केला आहे. तर हे सगळं काम बाबांचं मेमध्ये झालं आहे पूर्ण.